मोबाईलद्वारे वोटिंग मशीनवर शालेय मंत्रिमंडळ निवडणूक,सांगवी रेल्वे शाळेचा डिजिटल माध्यमातून आगळा वेगळा उपक्रम. दारव्हा तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा सांगवी रेल्वे येथे विद्यार्थ्यांच्या शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक मोबाईलद्वारे वोटिंग मशीनच्या सहाय्याने दिनांक बावीस जुलैला सकाळी अकरा वाजता दरम्यान पारदर्शक पद्धतीने घेण्यात आली. या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्याची प्रत्यक्ष अनुभवातून ओळख झाली. या निवडणुकीसाठी एकूण पाच उमेदवार रिंगणात होते. रचना भगत, सोरा वाघमारे, शीतल मोहाडे, वैभवी पारधी, आर्यन कुळवे. प्रत्येक उमेदवाराला स्वतंत्र चिन्ह देण्यात आले होते. मतदान प्रक्रिया पारदर्शक व्हावी यासाठी खास मतदान कंपार्टमेंट उभारण्यात आली होती. निवडणूक अधिकारी म्हणून आर्यन चव्हाण व मुकेश राठोड या विद्यार्थ्यांनी जबाबदारीने काम पाहिले. ही संपूर्ण निवडणूक शाळेचे मुख्याध्यापक आर यू येडणे तसेच विषय शिक्षक महादेव निमकर, कुमारी रेखा गुल्लाने, कुमारी पी एस कपिले, कुमारी सारिका गायकवाड व श्री ज्ञानेश्वर धोटे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या डिजिटल व पारदर्शक निवडणूक प्रक्रियेचे गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती दारव्हा क्रांती खेडकर मॅडम, विस्तार अधिकारी संजयजी गोगटे, विलासजी भड व केंद्रप्रमुख घनश्याम निमकर यांनी विशेष कौतुक केले आहे. विद्यार्थ्यांच्या लोकशाही संस्कारासाठी आणि तांत्रिक साक्षरतेसाठी एक स्तुत्य उपक्रम म्हणून या निवडणुकीचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती शाळेचे शिक्षक महादेव निमकर यांनी दिली आहे. याविषयी अधिक माहिती देताना ते म्हणालेत.
ज्याप्रमाणे आपण मतदान इलेक्ट्रॉनिक मशीनवर घेत होतो त्याच प्रकारचं प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी घेणार आहोत. तशाच प्रकारची वोटिंग मशीन, तशाच प्रकारचं कंपार्टमेंट कंपार्टमेंटसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कंपार्टमेंट कंपार्टमेंट या ठिकाणी वोटिंग मशीनसुद्धा आपण या ठिकाणी मोबाईलवर त्या तशा प्रकारची आपण वोटिंग मशीन घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी उमेदवाराचे नाव चिन्हासहित दिसत आहे. या ठिकाणी उमेदवाराचे नावसुद्धा आपल्याला चिन्हासहित या ठिकाणी दिसत आहे. त्याचप्रमाणे आपण मतदान पद्धती गुप्त राहावी याकरता कंपार्टमेंटसुद्धा आपण या ठिकाणी बनवलेला आहे आणि त्यामुळे हे म ही मतदान पद्धती गुप्त राहील. आणि ज्याप्रमाणे निवडणूक प्रक्रियेमध्ये असतात त्याचप्रमाणे मतदान अधिकारी नंबर एक जो आपल्या या ठिकाणी सह्या घेणार आहे आणि मतदान अधिकारी नंबर दोन इथे या ठिकाणी सही लावणार आहे. आता मतदान अधिकारी नंबर तीन असते, परंतु या ठिकाणी बॅलेटची आपले दोन मोबाईल नसल्यामुळे तोच काम आपण या ठिकाणी तोच अधिकारी करणार आहे.